हजारो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अकलापूर तालुका संगमनेर येथे स्वयंभू दत्तात्रय महाराजांचा शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी सायंकाळी दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या स्वयंभू दत्त महाराजांचे वास्तव्य असणारी तसेच अनेक साधू संतांची तपोभूमी, अनेक साधू संतांचे आशीर्वाद लाभलेल्या पवित्र अशा अकलापूर येथील या महान भूमीत स्वयंभू दत्तात्रय महाराजांचे भव्य दिव्य देवस्थान आहे. दरवर्षी या ठिकाणी देवस्थानच्या वतीने दत्त जयंती व गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. त्यामुळे भाविक मोठ्या संख्येने अकलापुरात येत असतात, अशी माहिती देवस्थानचे विश्वस्त शिवाजी तळेकर यांनी दिली आहे.
भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. हे करत असताना अनेक दानशूर मंडळीनं अन्नदानाच्या माध्यमातून, देणगी स्वरूप किंवा वस्तू स्वरूपाच्या माध्यमातून भरपूर योगदान या ठिकाणी दिले. देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था अतिशय सुंदर अशा प्रकारच्या नियोजनात केली. त्याचबरोबर प्रत्येक येणाऱ्या भाविकाला या ठिकाणी दर्शन रांगेमध्ये येऊन दर्शन मिळालं, त्याचबरोबर महाप्रसाद मिळाला पाहिजे अशा प्रकारचा उपक्रम निश्चितपणाने या ठिकाणी चांगल्या प्रकारे देवस्थान ट्रस्टने आयोजित केला. त्याचबरोबर आता दुपारी 2 वाजता भव्य पालखी दिंडी सोहळा या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सायंकाळी बरोबर 5 वाजता हरिभक्त परायण मनोहर महाराज शेनारे यांचं कीर्तन होईल. त्यानंतर पाळणा होईल आणि त्यानंतर महाआरतीचा कार्यक्रम होईल. सकाळी 8:30 वाजता अन्नदानाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तो अद्यापही चालू आहे. रात्री 11 वाजेपर्यंत महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी दत्त देवस्थान ट्रस्ट त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ यांच्या माध्यमातून होते. जास्तीत जास्त भाविकांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशा प्रकारची त्या सर्वांना आग्रहाची विनंती देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही करीत आहोत. मान्यवरांनी त्याच्यामुळे तालुक्याचे विद्यमान आमदार असतील किंवा त्याचबरोबर एकलव्य फाउंडेशन अध्यक्ष जयश्रीताई थोरात असतील, त्याचबरोबर आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सन्माननीय शंकरराव पाटील खेमनर या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला भेट देऊन या ठिकाणी चाललेल्या कार्यक्रमाचं निश्चितपणानं कौतुक या ठिकाणी या मंडळीच्या माध्यमातून झालेलं आहे.
शनिवारी पहाटे 5 वाजल्यापासून विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होऊन महाअभिषेक, ध्वजारोहण, होम हवन, महाआरती, भजन, महाप्रसाद, दिंडी व पालखी सोहळा असे कार्यक्रम पार पडले. तर दत्त जन्मोत्सवानिमित्ताने सायंकाळी 4 वाजता हरिभक्तपरायण मनोहर महाराज सिनारे यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. त्यानंतर 6 वाजता मूर्ती अभिषेक होऊन दत्त जन्मोत्सव सोहळा पार पडला. अनेक भाविक भक्तांच्या सहकार्यातून दत्त जन्मोत्सव सोहळा पार पडत असतो. मंदिर परिसरात अनेक व्यावसायिकांनी आपले व्यवसाय थाटले होते, तर देवस्थानच्या वतीनेही भव्य मंडप उभारला होता. भाविक भक्तांसाठी प्रशस्त वाहनतळही यावेळी उपलब्ध करून देण्यात आले होते. तर रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. संगमनेर विधानसभेचे आमदार अमोल खताळही यावेळी उपस्थित राहून गुरुदत्तचरणी नतमस्तक झाले व देवस्थान कमिटीने केलेल्या नियोजनाची त्यांनी प्रशंसा केली आहे.
दत्त महाराजांच्या दर्शनासाठी आलो. आज दत्त महाराजांचा जन्मोत्सव असल्यामुळं आज नागपूरला जाण्यापूर्वी दत्त महाराजांचं दर्शन घेऊन आता अधिवेशनासाठी मी रवाना होतो. निश्चित एक समाधान भेटतं इथं. यापूर्वी सुद्धा दत्त महाराजांचं जागृत देवस्थान आहे. त्यातील जे प्रश्न आहे आता त्यासाठी आपले अकोला तालुक्याचे माझे सहकारी असलेले डॉक्टर किरण लहामटे साहेब सुद्धा आहेत, मी सुद्धा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, विखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यामध्ये, मी तालुका म्हणतोय, मतदारसंघ नाही म्हणतोय, संगमनेर तालुक्यामध्ये जिथे इथं निधीची गरज पडेल निश्चित प्रलंबित असलेले गेल्या कित्येक वर्षाचे प्रश्न सोडवण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. संगमनेर तालुक्यामध्ये होणाऱ्या सर्व निवडणुका या महायुतीच्या नेतृत्वाखाली, वरिष्ठ नेत्यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक ठिकाणी लढल्या जातील आणि निश्चित तिथं आमचे महायुतीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना न्याय दिला जाईल.
तर हा सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी दत्तात्रय देवस्थान ट्रस्ट अकलापूर, दत्तभक्त, ग्रामपंचायत, विविध संस्था व समस्त ग्रामस्थ अकलापूर, मुंजेवाडी, आभाळवाडी, येलखोपवाडी, शेळकेवाडी, सेवाभावी मंडळ मुंबई, दिगंबरा ग्रुप पुणे यांसह आदींचे सहकार्य लाभले आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Aklapur.